नमस्कार, आज आपण एक उत्तर भारतीय चाट बनवतोय. बघू शकता मस्त खस्ता झालाय, पारी पण छान झाली, आतलं स्टफिंग पण छान झालंय आणि दिसायलाही सुंदर दिसतंय. होळीसाठी मावा गुजिया बनवतात, मावाची करंजी उत्तर भारतात. आपण आज तिखट बनवली, तिखट करंजी बनवली. मस्त अगदी समोसाचा प्रकार आहे हा. त्याच्यावर चटण्या वगैरे टाकून सर्व करतात. त्याकरता आपण 1 कप गव्हाचं पीठ घेतलंय, नेहमीचं आपलं पोळ्यांचं पीठ. कुठलीही वाटी तुम्ही घेऊ शकता त्याच्या मापाप्रमाणे. अर्धा कप रवा घेतला आहे. त्यासाठी एक मीठ घेतोय आपण, एक छोटा चमचा. ओवा घेतलाय, ओवा हातावर चुरून घ्यायचे. पाव कप 1/4 कप तेल घेतलंय आपण. छान मोहन असं कालवून घ्यायचं आहे. गुजे आपलं छान अशा खस्ता होण्यासाठी समोसाच्या पारीसारखं. रवा आणि पीठ मोहन छान असं चुरून चुरून लावून घ्यायचं आहे. असे आपण मूठ वाळली म्हणजे मुठीत पीठ बांधलं जायला पाहिजे, म्हणजे मोहन छान लागतं. असं खस्ता कचोरी किंवा समोसा आपण काही तळलेली वस्तू बनवतो कणकेची, त्याचे छान असं मोहन घेतलं म्हणजे खस्ता होते. आपण भिजवण्यासाठी कोमट पाणी घेते मी, फार गरम पण नाही, रवा असल्यामुळे तर रवा भिजून यायला पाहिजे, त्यासाठी आपण कोमट पाणी घेतो. थोडं थोडं पाणी घालून घट्ट मळून घ्यायचं आहे. एवढं घट्ट असू द्यावे आपले कणिक, कारण रवा आहे त्याच्यात रवा फुलायला अजून जागा पाहिजे, त्यासाठी थोडीशी सैलसर, नंतर घट्ट होईल ते. आपण हिला झाकून ठेवू तोपर्यंत स्टफिंगची तयारी करू. पॅन ठेवलं आहे मी, त्याच्यात 1 चमचा 1 टेबलस्पून तेल घातलं आहे. थोडी मोहरी घालते, एक अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट घेतली, धना घेतलाय, अर्धे धने अख्खे धने कुटून घेतले, त्याची छान अशी चव येते. बडीशोप घेतली, आमचूर पावडर घेतोय आपण, थोडी हळद, थोडं लाल तिखट, एक वाटाणे घेतले मी. वाटाणे आज उकळून घ्यायचे किंवा फ्रोझन घेतले मी, त्यामुळे आपण डायरेक्टच फोडणीत घालतोय. एक पाव किलो 250 ग्रॅम बटाटे उकळून घेतले, 4 मोठे बटाटे मॅश करून घेतले.
भाजलेल्या जिऱ्याची पावडर आहे, धना पावडर, किंवा याच्याऐवजी तुम्ही चाट मसालाही टाकू शकता. आमचूरऐवजी त्याच्यात धना जिरा पावडर असते, आमचूर असतं. मी वेगवेगळ्या पावडरी वापरल्या आहे. सगळीकडून मसाला छान असा मिक्स करून घ्यायचा, एकत्र करून घ्यायचा आहे एक एक मिनटंपर्यंत. जास्त नाही शिजवायचं काही, आपण बटाटे शिजवले, वाटाणे शिजवलेले आहेत, फक्त सगळे मसाले एकत्र मिळून येण्यासाठी. एक चमचा केचप घालते मी. तुम्ही स्टफिंग आवडीनुसार करू शकता, मसाले तेवढे वापरू शकता. मीठ घातलं मी एक चमचा. झालं आपलं स्टफिंग तयार, गुजिया स्टफिंग. आपलं पारीचं पीठ पण मुरलं असेल छान. सगळं असं 1 ते 1.5 मिनटं मी छान असं एकजीव करून घेते कणिक, कारण त्याच्यात रवा आहे. आपण छान असं थोडंसं दाब देऊन कणिक मळून घ्यायची. चांगलं मळून घेतली आपण एक कणिक. छोटे छोटे लाटे घेऊन लहान गोळे करून घेतले मी. छोट्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे, खूप असे पातळ पण नाही, अशी पातळ पुरी लाटून घेतली मी. एक डब्याचं झाकण म्हणा, वाटी म्हणा, आपण एका आकाराच्या पुरीसाठी कापून घेणार आहोत. एकसारख्या आकाराचे गुजिया होतील मग आपलं. याच्यावर मोठाही करू शकता तुम्ही. मी लहान लहान आकाराच्या पुऱ्या लाटल्या आहेत. अशा सगळ्या पुऱ्या लाटून घेतल्या आहे मी, एका आकारात कापून घेतल्या आहेत आपण. त्याला थोडा आकर्षक लुक येण्यासाठी किंवा मुलांना आकर्षित करण्यासाठी थोडंसं त्याला आपण वरून क्रंची करणार आहोत. त्यासाठी एक चमचा मी मैदा घेतला आहे, पातळ स्लरी करून घेतली मैद्याची, पाणी घालून एकदम पातळ केली, बघू शकता. ब्रेड क्रम घेतले, मिक्सरमधून काढून घेतले. एक पुरी घेतली आहे मी, त्याच्यात एक चमचा स्टफिंग भरून घ्यायचे. आपण बटाटा वाटाण्याची भाजी बनवली ती छान अशी दाबून घ्यायची. होळीसाठी उत्तर भारतात स्वीट गुजिया, असे सेवरी गुजिया बनवतात होळीसाठी. त्याप्रमाणे आपण एकमेकांच्या पद्धतीने सण साजरे करतोच, त्यासाठी आपण holi special बनवतोय गुजिया, सेवरी गुजिया. हे साईडला सील करण्यासाठी काटा चमचा घेतला आहे. सील पण होतं आणि थोडासा डिझाईन पण पडते त्याच्यावर. असे सगळे भरून घेणार आहे मी.
असे सगळे गुजिया मी झाकून ठेवल्या पण कारण वरचा पापुद्रा कडक होईल, म्हणजे तेलात तो तुटेल सुटेल म्हणून आपण स्लरी करून घेतली याची. त्याच्यात डीप करायचं, बुडवायचं किंवा पातळ करायची, जास्त घट्ट नाही करायचं आहे मैद्याची स्लरी. एका हाताने ब्रेड क्रम टाकून झटकून घ्यायचं आहे, जास्त मोठी लेअर नाही काही येऊ द्यायची. अशा सगळ्या एका प्लेटवर मी करून ठेवते. एवढ्या करंजींना मी ब्रेड क्रम स्प्रिंकल करून घेतला आहे. काही राहू दिले आहेत एवढ्या आपण समोशाप्रमाणे तळून घेणार आहोत. ब्रेड क्रमने छान असे खस्ता क्रंची आणि दिसायलाही असे सुंदर दिसतात. तेल ठेवलं आहे, तेल असं फार कडकडीत नाही करायचं, थोडंसं गरम झालं म्हणजे त्याच्यात टाकून द्यायच्या एक एक गुजिया करंज्या आणि हळूहळू असं तळायचं. मिडियम तर लो हीट ठेवायची, असं मिडियम तर लो हीटवर तळून घ्यायचं. ब्रेड क्रम झटकून घ्यायचे म्हणजे तेल असं आपलं खराब नाही होणार. समोशांचाच एक प्रकार आहे, तळताना समोशांचे सुगंध येतो मस्त. असे ब्रेड क्रम चांगले भरपूर लावले तर क्रंच येईल, पण ते कलरही त्याचा डार्क होतो, कलर थोडा वेगळा येतो. त्यासाठी आपल्याला ते गुजिया पफ म्हणून आपण म्हणतोय त्याला. मस्त चाटचा प्रकार हा holi special. छान असे खस्ता तळून घ्यायचे, लो हीट ठेवायचे म्हणजे आतपर्यंत चांगले तळले जाईल ती पारी. तळले गेले आपले समोसे गुजिया. बघू शकता मस्त खस्ता झालाय, पारी पण छान झाली, आतलं स्टफिंग पण छान झालंय आणि दिसायलाही सुंदर दिसतंय. ते तर आपण वरून चटणी टाकू शकतो.